हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं माझं रुटीन काय काय आहे. आज माझं दिवसभरामध्ये काय काय रुटीन आहे. सकाळची कामं म्हणाल तर सगळी कामं आवरली आहेत. सकाळचं नाश्ता, भांडी, कपडे, फरशी सगळं आवरलं आहे. फौजी गेले ड्युटीला, अर्णव गेला स्कूलला आणि कुणालचं म्हणाल तर कुणाल लागलाय खेळायला. काही ना काहीतरी आगाऊपणा चालूच असतो. चला आता कपडे वगैरे धुतल्यात आणि आज ना मला भाजी आणायला जायचं आहे. थोडासा आटा वगैरे संपलाय, ते पण घेऊन यायचं आहे. चला मग आज तुम्ही पण जाऊया, आपण भाजी आणि आटा वगैरे घेऊन येऊया. आणि जर व्हिडिओ बनवायला पॉसिबल असेल तर मी नक्की व्हिडिओ बनवीन आणि शेअर करीन तुमच्यासोबत. चला तर जाऊया. आणि कपडे धुतले आहेत पण उन्हात अजून घातली नाहीत, कारण घरातली कामं आवरली. आता म्हटलं चला कपडे पण सुकवूया आणि त्याच्यानंतर आपण भाजी आणायला जाऊया.
हा हा मम्मी,
आणि कुणालचं पण आवरलंय सकाळी.
माझं दात खराब राहणार. ओके,
हां, खायला पण जायचं. आणि कुणालची पण आंघोळ नाश्ता सगळं आवरलं आहे. छान आता खेळत होता तो. मी माझी घरातली कामं आवरली. चला आता घरातली कामं वगैरे झाल्यात, जाऊया, कारण मला आल्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. आणि आता अकरा वाजले आहेत आणि भाजी वगैरे आणायला जायचं म्हटलं ना एक तास तरी आरामात जातोच, कारण जायचं यायचं भाजी वगैरे घ्यायचं तर वेळ लागतोय.
चला
चला जाऊया, आल्यानंतर स्वयंपाक बनवायचा आहे.
चला चला जाऊया. आणि काय
आणि आज वातावरण पण पावसाचं आहे, रात्रभर पाऊस होता आणि आता पण पाऊस येईल असं वातावरण आहे.
हा रात रात्रभर पाऊस रात्रभर पाऊस होता ना, तर सगळं पा सगळं कीचड कीचड झालं सगळं.
तर चला पटपट जाऊया. हम्म सगळं म्हणजे माती झालंय, किचड किचड झालंय बनतोय. चला तर जाऊया, कारण वेळ होईल. आल्यानंतर सगळा स्वयंपाक बनवायचा आहे. मला आज म्हणजे काहीच नाही, फक्त कणिकच मळल्या, बाकी सगळं बनवायचं आहे. आज नाश्त्याला आलू पराठे केले होते, तर सकाळी जास्त कणिक मळली होती, तर कणिक शिल्लक आहे. आल्यानंतर डाळ बनवायची, भाजी काय घेऊन येईल त्याच्यानंतर भाजी बनवायची. चला तर जाऊया. दूध गरम करायला ठेवलंय, तर म्हटलं पाच मिनिटं थांबूनच मग जाऊया.
बाय बाय
चला तर
बाय बाय.
तोपर्यंत ये, पर्स घेऊन ये.
मग ही बाजूला टाक.
उलट घालते उलट. इथं बस ये, इथं पायरीवर व्यवस्थित घालायला येतं.
इथे बस.
मी जाऊ का? तो मी कपडे उन्हात घालतो तोपर्यंत, ठीक आहे?
हा जा हा ना, तू पुढे जाणार तर मला सांग.
हा हा मी आहे इथंच, नाही लय लांब जात, ठीक आहे? ये तोपर्यंत. त्याला वाटलं त्याला मी ठेवून निघाली का काही, म्हणून गडबडीनं चप्पल घालून सँडल घालून यायला लागले. चला कपडे आहेत आणि कपडे वगैरे ना सगळे सुकवून झाले आहेत, पण वातावरण खूपच खराब आहे. मी दाखवतो तुम्हाला बॅक कॅम. आणि आम्ही भाजी न्यायला तर आलो या, पण ना हलका हलका पाऊस पण सुरू झाला आहे. तर चला पटपट जाऊया, भाजी वगैरे घेऊया. कुणाल हळू दोघीकडे नको जाऊ. आणि कुणालचं ना माझ्यापेक्षा पुढं पळायचं आणि कुठं कुत्र्यांना पत्थर मार, कुठं काय कर, असे आगाऊपणा चालू असतात ते. नको चल, चावेल तुला ते.
प्यारं नसतं ते, चावतं त्याला. तू पत्थर मारल्यावर चावेलच ना. चल चल बा, पाऊस येईल मग आपण भिज.
आणि चला आता भाजी आणायला मी पोचले होते. इथं शॉपमध्ये जाऊन आपण भाजी वगैरे घेऊया. तर इथं बघा अशा प्रकारे भाज्या असतात. आपल्या गावाकडच्या भाज्या खूप वेगळ्या आहेत आणि इथं बघा खूप वेगळ्या आहेत. आणि इथं नाही मशरूम, लौकी, तोरी, शिमला मिरची, हिरवी वांगे नसतात इथं, अशी काळ्या कलरची वांगे असतात. इथं अशा प्रकारे भाज्या मिळतात. चला तर आता पटपट मी सगळ्या भाज्या घेते आणि जाऊया.
मी आटा वगैरे घेतला आणि खूप असा पाऊस आलाय. कुणाला नको जाऊ पावसात. चला एका ठिकाणी थांबूया, नाहीतर भिजून जायला. आणि मी ना कपडे वगैरे पण घालून आलोय आणि पाऊस बघा खूप असा पाऊस चालू झाला. अवघडच आहे. कुणाला आता कसं जायचं घरी? आणि ना आता कसं घरी जायचं रे शोना? आणि आमची भाजी आणि आटा इथंच ठेवला. पाऊस उघडला तर मग जाऊया घरी. तरी वाटतच होतं येताना पाऊस येईलच. थोडा थोडा थांबायला आलाय ना बाळा आता पाऊस. नाही अजून. पार्कमध्ये ना बसायला आहे, तिथे आम्ही बसलोय. भरपूर लोक बसल्यात कारण पाऊस आहे ना त्यामुळे. नको जाऊ बाळा, इथं बस माझ्याजवळ.
एक डॉगी
कुठे आहे डॉगी?
बघ आहे ना माझं, हे बघ, हे बघ ना.
कुठे आहे? हा, आणि ते छोट. आणि आज तर ना वॉशिंग मशीनला कपडे सुकवून बाहेर रस्सीवर उन्हात घालून आलोय, पण काय फायदा, आणि भिजले असतील आता पावसानं. आता बघा दहा पंधरा मिनिटं झाला अजून पण पाऊस आहेच. पूर्ण कपडे त्या शेजारच्या दिदी आहेत, त्यांचं जर लक्ष असलं तर त्या काढतील, कारण त्या पण घरामध्ये असल्यावर मग कोण काय लक्ष नसणार आहे काही. आता मी इथं बसलोय ना, इथं छोटे छोटे डॉगे आले आहेत आणि कृणाला आणि इथं थोडी मुलं आहेत, छान असे सगळे खेळत आहेत. चावेल बरं का. आणि कृणालला खेळायला इथं फ्रेंड पण भेटले आहेत, त्यामुळे थोडं त्याला छान वाटतंय.
आणि त्याच्यानंतर घरी आलो तर आपले कपडे वगैरे ना बाहेर पावसामध्ये भिजत होते, कारण ते शेजारच्या ताई आहेत त्या आतमध्ये असतील, त्यांचं लक्ष नसेल. मी कपडे वगैरे सुकवायला म्हणजे घातली होती. चला आता मी जाऊन पटपट ना ते कपडे आहेत ते सगळे घेऊन येते. आणि पाऊस अजून चालूच होता हलका हलका, पण थोडासा म्हणजे कमी झाला होता पाऊस, जास्त काही नव्हता. तर आता कपडे वगैरे आहेत ना ती परत नेऊन मला परत वॉशिंग मशीनला लावली पाहिजेत, कारण खूप अशी वल्ली झाली होती. दहा पंधरा मिनटं पंधरा वीस मिनटं कपडे पूर्ण पावसामध्ये भिजले आहेत. चला तर आता पटपट सगळे कपडे घेऊन जातो घरी, माझे पण केस वगैरे भिजले आहेत. चला मग आवरूया.
आणि चला आता घरी आलो, थोडा वेळ बसली आणि आता ही भाजी वगैरे आहे ना ती पण म्हटलं काढून ठेवूया लगेच, काय काय आहे ती. आणि पाऊस बघा आता थोडा थोडा कमी होत आहे, म्हणजे केस वगैरे पूर्ण भिजल्यात, थोडं केस सुकवायला पाहिजेत. चला तर मी भाजी काय काय आणली म्हटलं चला तुम्हाला दाखवूया की काय काय भाजी घेऊन आले. चला बॅक कॅमेरानं दाखवते.
हा आम्ही आज आटा घेऊन आलो आहे, म्हणजे गव्हाचं पीठ. आणि असं तर ना आम्ही पतंजलीचं वापरतो. पतंजलीचं पीठ आहे ना त्याच्या चपात्या वगैरे छान भेटतात, सॉरी छान बनतात. पण आज ना मी आलं नाही, ते शॉप बंद होतं. तर हा इथला लोकल आटा आहे, चक्की आटा. तर बघूया कसा आहे. तर ह्याच्या चपाती वगैरे माहीत नाही कशा होतील. चला काही नाही, आता ना माझ्याकडं आता थोडाच म्हणजे हा आहे ना तो मी मळला होता, बाकी मग आटाच संपलाय. तर आता म्हटलं पाहिजे आपल्याला, तर हा घेऊन आले. इथं थोडासा मैदा आहे, अर्धा किलोचं पॅकेट, आणि कोथिंबीर पण घेतली. आणि आज एक छान गोष्ट म्हणजे ना मला ही कांद्याची पात पण भेटली आहे. आणि सकाळी भाजीला गेल्याचा हा एक छान फायदा असतो की आपल्याला म्हणजे भाज्या भेटतात. तर कांद्याची पात मला खूप दिवसातून भेटली. आपल्या गावाकडं तर ना कांद्याची पात किती भेटतात, पण इथं असं नसतं. इथं ना कधीतरी अशा भाज्या वेगवेगळ्या येतात, पण ती सकाळी जाईल ना त्यांनाच भेटतात. असं संध्याकाळी गेलो असतो ना तर भेटली नसती. तर कांद्याची भाजी आज मिळाली, खूप छान वाटलं. आता मी ह्याचीच भाजी बनवीन, कारण अशा हिरव्या भाज्या आहेत ना जास्त दिवस ठेवून चालणार नाहीत. तर लगेच आज हिला मी भाजी म्हणजे बनवीन. ह्याच्यामध्ये बघा गाजर, कांदा, टॅमॅटो, मग ही बटाटा आणि हिरव्या मिरच्या, आलं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये. थोड्याफार भाज्या शिल्लक आहेत घरात, त्यामुळं जास्त काही घेतल्या नाही, एवढ्याच घेतल्या. आणि हीच होती आज आपली खरेदी. तर एवढ्या खरेदीसाठी गेलो आणि पावसात भिजून आलोय. आता माहीत नाही आजारी नाही पडलं म्हणजे बरं, कारण केस वगैरे ना पूर्ण भिजले आहेत, कुणाल पण कपडे वगैरे भिजवले आहेत त्यानं. चला तर आता लागते मी कामाला, कारण ना फौजी येतील आणि मला स्वयंपाक अजून बनवायचा आहे.
चला तर मग.
आणि त्याच्यानंतर सगळा स्वयंपाक वगैरे झाला. आज मी चपाती, डाळ आणि शिमला मिरचीची भाजी बनवली. कांद्याची भाजी बनवायची होती, पण थोडंसं म्हटलं आता टाईम लागेल चिरायची, परत भाजी थोडी धुवून ठेवायला लागते नितळायला, म्हटलं राहून दे संध्याकाळीच बनवीन. आणि शिमला मिरची काय थोडंसं टॅमॅटो कांदा घातला, शिमला मिरची लगेच बनवून गेली. चला आता भांडी वगैरे माझी करा म्हणजे क्लीन करायची चालू आहेत. फौजी आले होते, अर्णव सगळे आले, सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. चला म्हटलं आता ही भांडी वगैरे सगळी आवरावी. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.